Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुमच्यावर वेळ आली तर स्वसंरक्षण करा, स्वतःच शांत राहा. त्यांना काय अन्याय करायचा नाही, एक महिनाभर बघू. मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, आम्ही तर बोललोच नाहीत, ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो, परंतु जरा किती दिवस गुरगुर करतेत हे बघू, जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतेत काय नाही. पण याचा अर्थ असा बी नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा. कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शहाणपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या. आपल्या पोरात प्रचंड खदखद आहे आणि रोष निर्माण झाला आहे, त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली, यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती. आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील, मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या, कार्यकर्ता कोणचाही असू द्या, आम्हाला वाटत नव्हतं हे असं करतील, पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं. अगोदर म्हणले पाय पडले, पदर पसरते म्हणलेत, कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत, एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत. आता आम्हाला पश्चाताप असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं, कारण माझ्या पोटात नाही राहत काही, मी जे खरं आहे ते सांगत असतो की ही चूक झाली का काय असं लय वाटायला लागले. आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते. त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात खूपच रोष, खूप खतखत आहे आणि ते गुरगुर मुद्दाम करायले. पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे, तुमच्यावरची वेळ गेली, तुम्ही येता निवडून येता पडताल, काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी एक काहीतरी. मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती, हरकत नाही. परंतु पुढं आणखी निवडणुका आहेतच. किमान माझं एकट्याचं मत सांगतो, मी पाठीमागेही सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती, माझी म्हणतो मी, समाजाची कशी होती मला नाही माहीत, की तो माणूस प्रामाणिक आहे, तो उपकार विसरत नाही. कारण ज्यावेळेस संकट होतं, ज्यावेळेस अडचणीत होते, त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळलं, ते कधीच उपकार विसरत नाहीत, कधीच. आणि ते सातपंथी, ते जातीवाद बी करत नाहीत. आणि मी लोकांना खूप सांगायचो, त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांसुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता. तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत, त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे. परंतु ह्या 2-4 दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढं आहेत सगळ्यात.